दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी शहरातील ठिकठिकाणी सुरू असलेल्या अवैध दारू, गांजा विक्री आणि मटका व्यवसायाविरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन नगराध्यक्ष सुनीता लहानगे, उपनगराध्यक्षा माधुरी साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली दिंडोरी नगर पंचायतीच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेशसिंह परदेशी यांना देण्यात आले. शहरातील अनेक भागात अवैध दारू व गांजाची विक्री सुरू असल्याने तरुण वर्ग नशेच्या आहारी जात आहे. नगरपंचायत परिसरातच गांजा पिऊन भांडण होत आहेत, त्यामुळे गुन्हेगारी वाढते आहे आणि महिला वर्ग त्रस्त झालाय, अशी गंभीर परिस्थिती या निवेदनात मांडण्यात आली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष सचिन देशमुख, लता बोरस्ते, ॲडव्होकेट प्रदीप घोरपडे, ॲडव्होकेट गणेश बोरस्ते यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेशसिंह परदेशी यांनी आश्वासन दिलंय की शहरातील गुन्हेगारीला त्वरित आळा घालण्यात येईल, अवैध धंद्यांविरोधात कठोर कारवाई केली जाईल. तसेच ज्या परिसरात असे धंदे सुरू असतील त्या ठिकाणच्या नागरिकांनी पोलिसांना माहिती द्यावी, गोपनीयता पूर्णपणे राखली जाईल. दिंडोरी शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. आता नागरिकांचं सहकार्य आणि जागरूकता हाच बदलाचा मार्ग आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.